अजून एक या ठिकाणी पोस्टर दिसत असेल. या पद्धतीने तुमचं जर पेमेंट जमा झाला असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज, तुमचा बँक अकाउंट नंबर, नाव आणि तुमची रक्कम या ठिकाणी दिसून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अतिवृष्टी दोन हजार पंचवीसचं या ठिकाणी अनुदान या ठिकाणी जमा व्हायला चालू झालेले आहेत, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही या ठिकाणी अनुदान जमा झालेलं नाहीये. त्याची विविध कारणं असू शकतात, जसं की तुमचं ekyc pending असेल, तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल किंवा तुमच्याकडे फार्मर आयडी आहे का नाही हेही तुम्हाला माहीत नसेल. त्याच पद्धतीनंतर ekyc pending असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त फार्मर आयडी वरती या ठिकाणी तुम्ही तुम्हाला पैसे येऊ शकतात का, किंवा इतरही बरेच कारण आहेत तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि ते सॉल्व्ह कसे करायचे आणि पर्याय काय आहे त्याचा तेही तुम्हाला सांगणार आहे. तर शेवटपर्यंत बघत राहा. पैसे तुमच्या खात्यावर येण्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुमच्याकडे अशा पद्धतीने अनुदानाची लिस्ट असली पाहिजे, तुमच्या गावाची असली पाहिजे या ठिकाणी आणि त्यामध्ये तुमचं नाव असलं पाहिजे. जर तुमचं नाव असेल तर यामध्ये बघा इथं व्ही के नंबर असतो, याला विशिष्ट क्रमांक नंबर म्हणतात. यामध्ये तुम्हाला जायचं आहे, या ठिकाणी स्टेटस चेक करायचं आहे की तुम्हाला या ठिकाणी ekyc pending दाखवतोय की तुमच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत. तर ह्या ठिकाणी तुम्ही ह्या कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर तुम्हाला बाहेर क्रोमवरती यायचं आहे. क्रोमवर आल्यानंतर व्ही के स्टेटस या ठिकाणी बघा व्ही के नंबर दिसत असेल तर व्ही के पेमेंट स्टेटस असं तुम्हाला टाईप करायचं आहे. पहिली जी या ठिकाणी वेबसाईट ओपन होईल त्याच्यावरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी व्ही के स्टेटस जे तुम्ही कॉपी केलाय ते याच्यावरती पेस्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. थोडा वेळ घेईल. या ठिकाणी बघा ekyc pending या ठिकाणी येत आहे किंवा या ठिकाणी बघा तुम्हाला अजून एक या ठिकाणी पोस्टर दिसत असेल. या पद्धतीने तुमचं जर पेमेंट जमा झाला असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज, तुमचा बँक अकाउंट नंबर, नाव आणि तुमची रक्कम या ठिकाणी दिसून जाणार आहे. यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला दुसरा पर्याय आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी परत लिस्टमध्ये यायचंय. आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचं स्टेटस जे आहे ekyc pending म्हणून दिसत असेल. त्यानंतर मोबाईल नंबर दिलेला असेल तर तो एकदम बघून घ्या बरोबर आहे का चुकीचा आहे. त्यासमोर तुमचा अकाउंट नंबर दिसत असेल, तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर या ठिकाणी चेक करायचा आहे. त्यानंतर I F C code check करायचा आहे. या ठिकाणी अशी फसगत झालेली आहे की तुमचा अकाउंट नंबर सेम आहे परंतु I F C code change झालेला आहे, म्हणजे बँकेचा जो असतो I F C code तो त्या ठिकाणी चेंज झालेला आहे आणि तुमच्या अकाउंट पासबुकवरती जो आहे तो वेगळा आहे किंवा तुम्ही दिलेला जो आहे तो वेगळा आहे, तरी काही प्रॉब्लेम होत नाही. या ठिकाणी लक्षात घ्या, तुमचा जर I F C code जरी चेंज झाला या ठिकाणी तरी तुमच्या अकाउंटला या ठिकाणी पैसे येऊन जातात. तर बऱ्याच जणांचा हा सुद्धा प्रॉब्लेम होता या ठिकाणी. या ठिकाणी बघा तुम्हाला या ॲग्रीस्टॅकच्या या वेबसाईटवरती यायचं आहे. आल्यानंतर या ठिकाणी चेक एनरोलमेंट स्टेटस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तीन पर्याय असतात. एनरोलमेंट I D, तुम्ही जो फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलंय त्यानंतर तुम्हाला I D भेटून जातो, किंवा तुमच्याकडे फार्मर I D असेल तर तो टाका, नसेल तर या ठिकाणी बघण्यासाठी तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे.
तर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चेकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा तुमचं आधार नंबर आलेला असेल, नाव आलेलं असेल. या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचा आधार फार्मर I D आहे जो तो या ठिकाणी दिसून जाणार आहे आणि तुमचं स्टेटस जे या ठिकाणी अप्रुव्हल लिहिलेलं असेल. तर अशा पद्धतीने जर तुमचं फार्मर I D status आहे, अप्रुव्हल आहे आणि I D दिसत असेल तर तुम्हाला या ठिकाणी ई केवायसी करायची गरज नाहीये. या ठिकाणी बघा तुमच्या या लिस्टमध्ये ekyc pending दाखवत आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्ही ekyc करून घ्या आणि जर असेल तर या ठिकाणी करण्याची गरज नाही. तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या गावाच्या तलाठी जे आहेत ते त्यांच्याशी विचार विनिमय करून या ठिकाणी विचारून त्यांना तुम्ही ekyc करू शकता. ekyc करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तलाठ्याकडे जायचंय किंवा या ठिकाणी तुम्हाला आपले सरकार किंवा महा ई सेवा केंद्र ज्यांच्याकडे त्यांचा I D password असतो अशांकडे जाऊन तुम्हाला ekyc करायचा आहे. कारण सगळे या ठिकाणी ekyc करत नाहीयेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर महत्वाची आणखी एक प्रॉब्लेम आहे या ठिकाणी बघा. या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये सध्या बऱ्याच योजना या ठिकाणी काम करत आहेत. त्याच पद्धतीच्या संजय गांधी निराधार योजना आहेत, भूमिहीन शेतमजुराची योजना आहे, त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पेमेंट जे आहे ते वितरण करणं चालू आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी सुद्धा नवीन जी आर आलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकला होता. तर त्यात सुद्धा या ठिकाणी अमाऊंट जे आहे दहा तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटला येणार आहे. हे सगळ्या कारणांमुळे थोडासा लेट होऊ शकतो की अनुदान भेटायला तुमच्या अकाउंटला यायला थोडा उशीरही होऊ शकतो. तर मित्रांनो अशी लिस्ट जर तुम्ही अनुदानाची तुमच्याकडे नसेल ही कुठूनही डाउनलोड करता येत नाही, ऑनलाईनमध्ये याचा प्लॅटफॉर्म नाही आहे. ही लिस्ट असते ही तुमच्या गावाच्या तलाट्याकडे असते, तर त्यांच्याकडून तुम्ही ऑनलाईनमध्ये व्हॉट्सअपला किंवा दुस-, इतर कोणत्याही मार्गाने मागून घ्या. यामध्ये तुमचा व्ही के नंबर असतो, तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.